नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण ऐकताय Shejo Uvach. मंडळी, मुंबईकर प्रवाशांसाठी एक आनंदाची, हो आनंदाचीच अशी बेस्ट बातमी. शिवडी ते न्हावाशेवा सागरी सेतू अर्थातच अटल सेतूवरून बेस्ट बस धावायला सुरुवात झाली आहे. जागतिक व्यापार केंद्र आणि कोकण भवन या दरम्यान बेस्टची वातानुकूलित प्रीमियम बस सेवा सुरू करण्यात आली आहे. बस मार्ग क्रमांक एस एकशे पंचेचाळीस अशी ही बस असून त्यामुळे दक्षिण मुंबई आणि नवी मुंबई दरम्यान प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा फायदा होणार आहे. अटल सेतूवरून बेस्टची बस सेवा सुरू करावी अशी प्रवाशांची मागणी होती. त्यानुसार ही प्रीमियम बस सेवा सुरू करण्यात आली आहे. अटल सेतूमुळे मुंबई नवी मुंबई प्रवास केवळ वीस मिनिटात पूर्ण होणार आहे. मात्र यासाठी प्रवासी वाहन चालकांना दोनशे पन्नास रुपये इतका पथकर मोजावा लागत आहे. अनुकूलित बस सेवा यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान केंद्र, मंत्रालय, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी चौक, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, पूर्वमुक्त मार्ग, अटल सेतू उड्डाण पूल, उलवे नोड, किल्ले गावठाण, बामण डोंगरी रेल्वे स्थानक, कोकण भवन सीबीडी बेलापूर या मार्गावर धावणार आहे. या मार्गावरती तिकीट दर किमान पन्नास आणि कमाल दोनशे सव्वीस रुपये असा आहे. मंडळी, Shejo Uvachचा आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.